आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर असून आज ते सायप्रसचे राष्ट्रपती निकोस क्रिस्तोदोलिदिस यांची भेट घेणार आहेत. त्यांनी लिमासोलमध्ये व्यापार विषयक परिषदेत सहभाग घेतला आणि उपस्थितांना संबोधित केलं. भारतात विविध स्तरावर सुरू असलेल्या अभियानांची त्यांनी माहिती दिली. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज पंतप्रधान मोदी कॅनडाला जाणार असून जी सात परिषदेत सहभागी होणार आहेत. एसटीनं प्रवास करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासनातर्फे आजपासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि महाराष्ट्र राज्य रस्ते परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत वेळ घालवावा लागणार नाही. शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एस टीच्या कर्मचाऱ्यांकडून संबंधितांना त्यांचे पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत, असं सरनाईक यांनी सांगितलं. आषाढी वारीसाठी राज्यातून आलेल्या भाविकांना आवश्यक आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं आळंदी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उर्मिला शिंदे यांनी सांगितलं. कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर R T P C R चाचणीची सोयही सरकारी आणि खाजगी रुग्णालयात करण्याबाबतच्या सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यातील मावळमध्ये कुंडमाळा इथं काल दुपारी इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळल्यानं चार पर्यटकांचा मृत्यू झाला असून एक्कावन्न जण जखमी झाले, तर सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च राज्य शासनातर्फे करण्यात येईल, अशी ग्वाही आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांच्या नातेवाईकांचे डीएनएचे दोनशे पन्नास नमुने घेण्यात आले आहेत. त्यापैकी ऐंशी मृतदेहांचे डीएनए नमुने जुळले असून आतापर्यंत तेहतीस मृतदेह कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. दरम्यान या घटनेत निधन झालेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा डीएनए नमुना जुळला असून त्यांच्या पार्थिव देहावर आज राजकोट इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.